शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत हा <clears throat> लागणीचा प्लॉट आहे आणि इथं पाहू शकता आपण तर ऊस पिकामध्ये चाबूक कानीचा प्रादुर्भाव झालेला, त्याच्यामुळं फुटवे पण काय असे काही फार काही जास्त जे आहे ते ह्या कानीग्रस्त बेटाला जे आहे ते झालेलं नाही. तर आता ही जी काही व्हेरायटी आहे आपली ऊसाची, तर कुठली आहे?
434.
लागण कधी झाली?
लागण नोव्हेंबर.
नोव्हेंबरमध्ये झालेली आहे. तर आता एक ह्यांनी आता तुम्ही उपटायला सांगितलं त्यांना, आपण जर काय हे इतर ऊसांना पण त्रास देत आहे, कारण तिथं तो प्रादुर्भाव वाढतो या बुरशीजन्य रोगाचा.
हो.
मोकाट पाणी देत असताना किंवा हवेच्या माध्यमातून ह्याचे बीजाणू इतर व्हरायटी हे दुसऱ्या ऊसापासून जाऊ शकतात. आता तुम्ही उपटिताना काय केलं, उपटून काय केलं तुम्ही?
हलवलं.
हलवलं, बरोबर नाही?
हलवलं, हां.
हां, जागेवर हलवलं. तर हे अशा पद्धतीनं करायचं नाही, कारण की त्याचे काय वरचं जे काही स्पोर्स होता, ते जे काय आलेलं जे काही हे जे होता ना, तर तो इथंच पडला, बरोबर नाही? तर ह्याच्यामुळं आणि हे दुसरा एक विषय आहे काय की हे उपटून लगेच तिकडंच एकतर मग प्लास्टिकची पिशवी, प्लास्टिकचं पोतं घेऊन सोबत ठेवून आपण हे घेणं गरजेचं आहे. नाहीतर हे जर असंच घेऊन आता पुढचे जर आपण असे जर बघायला गेला तर इतर ऊसापर्यंत त्याचे बीजाणू जातात आणि काय होईल, ते सुद्धा बाधित होतात. तर आता दाखवा व्यवस्थित. हां शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं हे जे आहे ते आपण चाबूक कानीग्रस्त जे काही हे नवीन लागणीचे जी काही हे आहेत, तर हे सगळे आपण जे आहे ते उपटून जाळून टाकणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी जे आहे तर कार्बेडिझम 22 टीन जे आहे तर त्याची आळवणी करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं जे आहे ते आपण ह्याचं व्यवस्थापन जे आहे ते करू शकतो. हे जे काही स्पोर्स आहेत तर हे सुद्धा आपण इथं पडू नाही दिले पाहिजे. ओके, हे द्या टाकून तिकडे.